मनोज नेहमी खूप खुश असतात आणि तेव्हा भरभरून कौतुक करतात. आणि असं असतं ना, आपल्या घरातल्या माणसांनी जर पोटभर जेवण केलं ना तर आपली जी मेहनत असते ना स्वयंपाक बनवण्याची. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज आहे अक्षय तृतीया. तर तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आणि आजच्या दिवशी दान धर्म यज्ञ केल्यावर खूपच शुभ असतं. आणि त्याचबरोबर आज आपण सोनंसुद्धा घेत असतो, नवीन वस्तू घेत असतो. 3.5 मुहूर्तापैकी आजचा एक मुहूर्त आहे. आणि आमच्या घरात कसं देवाला अगोदर आंब्याचा नैवेद्य दाखवला जातो आणि त्यानंतर आम्ही आंबे खायला सुरुवात करतो. आता एवढे मार्केटमध्ये म्हणजे इंडियन स्टोअर आहे तिथे एवढे आंबे आले होते तर आम्ही खाल्ले नव्हते. आणि आज सकाळी जाऊनच मनोजने आंबे घेऊन आलेले आहेत, ते तुम्हाला मी दाखवणारच. आणि आज छान बेतसुद्धा असणार आहे. आज आहे अक्षय तृतीया, तर मग छान छान पदार्थ तर केलेच पाहिजे. आणि आज अक्षय तृतीया आहे त्यामुळे मी छान तयारसुद्धा झाली आहे. तर छान तयार होऊन कसं मोस्टली ना ज्या बाहेर देशात जे लोक राहतात ना तर सणाच्या दिवशी छान असे तयार झाले ना तर असं वाटतं आपला सण आहे, नाही तर एकदम सुनं सुनं असतं इथे. म्हणून मी एकदम छान पद्धतीने आपले जे मराठमोळे सण आहे मी साजरे करण्याचा प्रयत्न करते. आणि असं वाटतं खरंच आज सण आहे छान तयार झाल्याच्या नंतर. हे बघा, मी खणाची साडी नेसलेली आहे ही आणि आंबाडा घातलेला आहे. तर असा सिम्पल लुक आहे माझा. आणि देवपूजासुद्धा करायची आहे आपल्याला. तर आपल्या गार्डनमध्ये भरपूर फुलं आलेली आहेत, तर अगोदर मी ती फुलं वगैरे घेते, देवपूजा करते. तुम्ही बघू शकता किती सुंदर सुंदर फुले आलेली आहेत आणि भरपूर आता वाहणार मी. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा सण असून या दिवशी सोने, चांदी, घर संपत्ती, वाहन खरेदी करणाऱ्याला खास महत्त्व आहे. हा सण स्त्रियांसाठी विशेष आहे, कारण या दिवशी लग्न झालेल्या स्त्रिया आपल्या माहेरी येतात. महाराष्ट्रामध्ये चैत्र महिन्यात जी चैत्रगौरीची पूजा करून घरात स्त्रियांना बोलून हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, त्यांची सांगता देखील या अक्षय तृतीयाच्या सणाच्या निमित्ताने केली जाते. अशा अक्षय लाभ देणाऱ्या सणानिमित्त अक्षय शुभेच्छा देऊन सणाला आणखी खास बनवूया. कलश ठेवला, त्यामध्ये सुपारी आणि एक नाणं टाकलं, हळदी कुंकू आणि अक्षतासुद्धा वाहिलेले आहेत मी. आणि एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर तांदूळ किंवा गहूसुद्धा ठेवू शकतो. आणि असा आंबा ठेवायचा आणि हे यावर ठेवायचं असं.
तुम्ही बघू शकता वातावरण किती छान आहे, एकदम कडक ऊन पडलेलं आहे. त्यामुळे मला आता दारापुढे रांगोळी काढता येईल, नाहीतर मग मी घरात रांगोळी काढायचे. जे फ्लोअर आहे हे असं प्लेन नाही आहे, त्यामुळे मग असं सिंपल रांगोळी काढलेली आहे मी. चला आता आपल्याला स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. स्वयंपाकाला सुरुवात करत आहे मी आता. आणि तुम्हाला मी मगाशी सांगितलं का मनोज इंडियन स्टोअरला गेले होते सकाळी सकाळी आणि आंबे घेऊन आले आणि हेच आंबे अवेलेबल होते म्हणून भरपूर घेऊन आले ते. आमरस पण करता येईल आणि त्याच्या व्यतिरिक्त मी आज काय काय बनवणार आहे तुम्हाला सांगते. तर काजूची उसळ बनवणार आहे, म्हणून इथे काजू बघा मी कट करते. काजूची उसळ असणार आहे, साधं वरण भात असणार आहे, पुरी, परत आमरस, आम्रखंड, कैरीचा ठेचा. म्हणून सांगितलं कोमल आता एवढे गोड पदार्थ आहे तर मग काहीतरी झणझणीत होऊ दे म्हटलं, कैरीचा ठेचा बनवूया. त्यासोबत कुरडई, पापड, माझी जी सिग्नेचर डिश आहे मुगाची भजी, ती पण असणार आहे. तर एवढे सगळे पदार्थ आज बनवणार आणि हा पुरी, गरमागरम पुरी.
आणि पुरी.
तर हे सगळं मी बनवणार आहे. आणि मी आज साडी नेसली तर परी आली, मम्मा तू साडी नेसली तर मग मी पण फ्रॉक घालते. तर तिने बघा हा छान फ्रॉक घातला. छान दिसते बाबू तू.
आणि हेअरस्टाईल पण केली तुझं छान.
मी माझ्या हाताने केले.
हा, अरे वा.
व्हेरी गुड.
चला आता हे मी बनवते आणि तुम्हाला सुद्धा दाखवते. काजूची उसळ बनवायला मी नेहमीसारखा मसाला तयार केलेला आहे. कांदा, टोमॅटो, थोडे अख्खे गरम मसाले, लसूण, आलं. हे गार होऊ देऊ. आणि याच्यामध्येच मी भाजी बनवणार आहे. तर इथे मी काय केलंय, काजू कट करून पाण्यात थोडे भिजवलेले आहे, जेणेकरून भाजीमध्ये ना काजू थोडेसे ना असे सॉफ्ट होते. इथे मी तुम्हाला सांगितलं आम्रखंडसुद्धा बनवणार आहे. तर इथे मी चक्का बनवून घेतलेला आहे, थोडंसंच बनवायचं आहे म्हणून हे नंतर बनवेन. आता मला आमरस बनवायचा आहे, तर आता तो मसाला गार होईपर्यंत इथे पटकन आमरस बनवून होईल. आता हे स्वच्छ धुवून घेते आंबे आणि हे दोन आंबे मी काढून ठेवलेले आहे, कशासाठी ते नंतर सांगेन मी तुम्हाला, पण या पूर्ण आंब्यांचा मी आमरस बनवणार आहे. मला ॲक्च्युली ना असा आंबा रस करायला आवडतो.
चक्का मी छान चाळणीने गाळून घेतला आणि त्यानंतर मी आमरस ॲड केला. आमरस पण इथे झालेला आहे आपला. आणि तुम्हाला मी सांगितलं आम्रखंड जास्त बनवत नाही आहे मी. मी ॲप्रन घालून घेतलं कारण की भाजीचे डाग वगैरे साडीला लागते. तर जो मसाला आपण केला होता तो मी ग्राइंड करून घेतला. तेलात परत जिरे टाकले, मसाला छान ग्राइंड करून तेलामध्ये परतवला. आता हळद, जेवढे मसाले आहेत ना ते ॲड करू. लाल मिरची पावडर, धने पावडर, गरम पावडर मी गरम मसाला पावडर नंतर ॲड करेन मी. अगोदर हा मसाला छान परतून घेणार. आणि एक ट्विस्ट म्हणजे या काजूच्या उसळीला मी स्मोकी फ्लेवर देणार आहे. तर इथे मी कोळसा घेतलेला आहे, तो छान गरम करून घेते. छान स्मोकी फ्लेवर येईल आणि पुरीसोबत खूप छान लागणार. तर आपल्याला असं वाटतं ना आपल्या नेहमीसारखी भाजी आहे किंवा असं मिसळच बनवतोय आपण, तर मिसळला सुद्धा स्मोकी फ्लेवर द्या, इव्हन पनीरच्या भाजीला स्मोकी फ्लेवर द्या, टेस्ट छान येते तो. हे बघा. आणि जी माझी सिग्नेचर डिश आहे मुगाची भजी, तर ती पण मी तुम्हाला दाखवेन कशी बनवते, कारण की खूप रिक्वेस्ट येतात त्याच्यावर. तर एकदम कुरकुरीत आणि एकदम अशी फ्लेवरफुल जर तुम्हाला मुगाची भजी बनवायची असेल ना तर अशा पद्धतीने बनवून बघा. जी रेसिपी थोड्या वेळात मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि असं सणासुदीला स्वयंपाक करायचं म्हटलं ना तर असा एकदम उत्साह येतो, मस्त साडी वगैरे नेसून पदर खोचून छान वाटतं एकदम, असं वाटतं आपला सण आहे आज.
परी काय का चेंज केले तू कपडे?
कारण ते खूप टाईट होत होता.
टाईट होत होतं.
आणि बेला मॅडम गेलेली आहे पिकनिकला, सकाळी गेले तर ती संध्याकाळी येईल 4ला.
हो,
अजून वेळ हो.
तर तिचा आज फुल डे राहील स्कूलचा.
तर इतकी खुश झाली, माझी पिकनिक जाणार आहे. मस्त स्मोकी फ्लेवर दिलेला आहे. आता काय करूया, पीठ मळून ठेवते, मुगाच्या भजीचं जे बॅटर आहे ते बनवून ठेवते आणि दाखवते मुगाची भजी स्पेशल. मी काय करते, लगेचच पुसून आहे ना वस्तू जागेवर ठेवते, म्हणजे पसारा पण होत नाही आणि नंतर आवरायला पण असं खूप हे नाही. आणि एका साईडला मी काय करते, जसं जसं आवरते ना तसं तसं मी भांडे पण क्लीन करून ठेवते बघा. म्हणजे मला हाताखाली जेवढे पण भांडे लागणार ना तर मग मला पटापट घेता येईल. आणि मला किचनमध्ये जास्त पसारा नाही आवडत स्वयंपाक करताना स्पेशली. पीठ मळून ठेवलं, इथे सलाड बनवलेलं आहे, हे मनोजने बनवलेलं आहे, त्यांना आता वेळ मिळाला म्हणून. आणि मी कैरीचा ठेचा सुद्धा बनवते. आता आंबे घ्यायला गेले होते मनोज, तर मग कैरीसुद्धा घेऊन आले. त्यांनी सांगितलं कोमल ठेचा सुद्धा बनव, तर म्हटलं ठीक आहे. आणि हा मिक्सरमध्येच बनवणार आहे मी. आणि बघा इतकी कोवळी काकडीमध्ये कोवळी कैरी आहे का कोळीसुद्धा नाही आतमध्ये. कैरीचा ठेचा आहे बघा. याच्यामध्ये मी काय घेतलेलं, हिरव्या मिरच्या घेतलेल्या, कैरी घेतली, कोथिंबीर घेतली, छोट्या छोट्या लसूणच्या पाकळ्या घेतल्या 2, आणि जिरं घेतलं आणि जाड बारीक जाड बारीक कट करून घेतली. आणि आपल्याला आता मोहरीचा तडका द्यायचा आहे. आणि जास्त लसूण टाकला ना तर नुसतं लसूण लसूण लागायला नको म्हणून मग थोड्याशा 2 पाकळ्या टाकल्या. आणि तडक्यामुळे कसं एकदम छान लागेल हा ठेचा. मोहरी थोडीशी जास्त.
कैरीचा झणझणीत ठेचा हे पण तयार झालेलं आहे. आता मी लगेचच काय करते, मुगाची भजीची तयारी करून घेते. मनोजला थोडा वेळ होता म्हणून ते व्हिडिओ शूट करत होते आणि परत आता ते ऑफिसचं काम करायला गेलेले आहेत. आणि मग आता ट्रायपॉड लावला मी आणि मग आता चला म्हटलं राहिलेलं काम पूर्ण करते. तर मुगाची भजीची रिक्वेस्ट खूप वेळेस येते मला का तू मुगाची भजी कशी बनवते. तर मी काय करते, आपली जी पिवळी मुगाची डाळ असते ना, तर ती मी भिजवली, 2 तास झालेली आहे. तर अर्धी मुगाची डाळ, जेवढी आपण डाळ घेतो ना, तर त्याची अर्धी अर्धी करायची. अर्धी डाळ मी मिक्सरमध्ये घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, जिरे, कोथिंबीर आणि थोडासा आलाचा तुकडा टाकायचा आहे आणि हे वाटून घ्यायचं आहे. आणि दुसरी डाळ आहे ती आपल्याला अख्खी ठेवायची आहे. तर अगोदर मी यामध्ये लसूण, आलं, हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे टाकून हे ग्राइंड करून घेते आणि मग पुढची प्रोसेस दाखवते. हे बघा, जे सांगितलं ते सगळं ग्राइंड करून घेतलं. जे अख्खी मुगाची डाळ ठेवली होती त्यामध्ये एक कांदा कट करून घेतला बारीक, थोडीशी हळद टाकली आणि हे ग्राइंड केलेलं यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि हे पूर्ण टाकून झाल्याच्या नंतर डाळीचं पीठ ॲड करायचं. हे जस्ट मी टाकून ठेवते आणि जेव्हा मला भजी करायची ना तेव्हा छान हे मिक्स करून घेईल मी आणि मग मी मीठ टाकणार त्याच्यामध्ये आणि मग गरमागरम भजी करायला सुरुवात करणार. तर अशा पद्धतीची मी मुगाची भजी बनवते. जेव्हा मी फ्राय करणार तेव्हा मी तुम्हाला दाखवणार. पण यामध्ये मी हे सगळं ॲड करते, कारण की मीठ अगोदर टाकून ठेवलं त्याला पाणी सुटतं आणि मग हे बॅटर ओलं होईल. हे बघा, हे सगळं मिक्स करून घेते हाताने मी. आणि कांदा टाकल्यामुळे काय होतं, भजीला खूप छान चव येते. कोणी कोणी कांदा ॲड करतं, कोणी कोणी नाही करत. मुगाच्या भजीचं बॅटर रेडी आहे आणि अशा पद्धतीने मी मुगाची भजी बनवते आणि नक्की ट्राय करा. एकदम क्रिस्पी होतात अख्खी डाळ टाकल्यामुळे. चला आता भरपूर रेसिपी शेअर केलेली आहे आज तुमच्यासोबत. आता हे ठेवते बाजूला आणि बाकीच्या गोष्टी करून घेते. नैवेद्याचं ताट तयार केलेलं आहे मी. अगोदर भजी पण बनवून घेतली, कुरडे पापड पण फ्राय करून घेतले आणि पुऱ्या पण करून घेतल्या. आणि बघा असं नैवेद्याचं ताट आहे, तुम्हाला दाखवते. ते ट्रायपॉड लावलेलं आहे मी, म्हणून मग मी बघते दिसते का नाही तुम्हाला. चला अगोदर मी नैवेद्य दाखवते आणि त्यानंतर मग बाकीच्या गोष्टी करते.
स्वयंपाक झालेला आहे पूर्ण. सुरुवात करते गोडपासून. इथे आहे आमरस. आमरसला आज जास्त मान आहे. मस्त आमरस. इथे आहे आम्रखंड, इतकं छान झालं ना. इथे आहे मुगाची भजी. इथे आहे आपली काजूची उसळ. इथे आहे कैरीचा ठेचा. इथे आहे साधं वरण. इथे आहे पुऱ्या. इथे आहे कुरडई पापड. इथे आहे सलाड आणि इथे आहे आपलं इन्फ्यूज वॉटर. तर चला आता मी छान ताट तयार करते आणि भाताचं विसरून गेली, मी ताट तयार करते.
Our special water.
नैवेद्याचं ताट तर तुम्हाला दाखवलं मी. आता बघा हे ताट तयार केलेलं आहे छान. आमरस, आम्रखंड, वरण भात, मिरचीचा ठेचा, त्याच्यासोबत कैरीसुद्धा आहे, कैरीचा ठेचा, मुगाची भजी, कुरडई पापड, सलाड, लोणचं, लिंबू, मीठ, कुरडई पापड, पुरी आणि इथे आहे काजूची उसळ. आणि तुम्ही सुद्धा या जेवण करायला. आणि परत एकदा तुम्हा सर्वांना अक्षय तृतीयाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. आता आम्ही जेवण करायला बसतो. जे नैवेद्याचं ताट आहे ते पण आणतो आणि आम्ही सगळे मिळून खाऊ. मनोज सुद्धा छान तयार झाले. आत्ता जस्ट त्यांची मीटिंग संपली आणि त्यांनी तयारी केली. आज अक्षय तृतीया आहे तर त्यांनी सांगितलं मी पण कुर्ता घालतो. तर कुर्ता घातला त्यांनी आणि आता आम्ही जेवण करायला बसलो आहोत हॉलमध्येच आपल्या भारतीय पद्धतीने.
येस.
ठेचा तुम्हाला वाढलं, जे ताट वाढले ते मनोजला वाढले, आता मी पण जेवायला घेते आणि परीला पण वाढलेलं आहे जेवण इथे.
एकदम मस्त दिसतंय ताट तर.
<laughs>
आणि यावेळी थोडी वेगळी भाजी केलेली आहे.
हो, काजूची उसळ.
काजू का काजू उसळ का? येस, तर छान दिसतंय सर्व. आता मी स्टार्ट करतो कारण की मला लागली भूक. कसं झालं?
छान झालं बाई. जेवण झालं आणि खूप छान झालं होतं. तर मनोजला जेवढं मी ताटात वाढलं होतं तेवढं सगळं संपवलं त्यांनी.
खूप छान झालं होतं आणि मी एकदम असा वेळ घेऊन जेवण करत होतो. आणि काल आपण बघितलं की इंडियन रेस्टॉरंटमध्ये आपण जेवायला गेलो होतो आणि आपलं इंडियन जेवण भेटलं की आपलं खरंच खूप छान वाटतं. पण त्यातल्या जर महाराष्ट्रीयन भेटलं ना तर अजूनच खूप छान वाटतं. म्हणजे आजचं जेवण एकदम महाराष्ट्रीयन पद्धतीचं होतं. डाळ भात, मुगाची भजी, श्रीखंड, आमरस, एकदम छान होतं सर्व, एकदम मस्त होतं. आणि आता थोडा वेळ आहे अजून, ऑफिसचं काम करायचं आहे मला. 10-15 मिनिटांनी परत एक मीटिंग अटेंड करायची आहे आणि त्यानंतर मग काम संपेल. आणि आज फ्रायडे आहे, तर माझं काम संपल्यानंतर मी थोडं आराम करेल, झोपेल थोडंसं. कारण की असं जेवण झालं ना तर काय सांगतो, एक अशी झोप पाहिजे मस्त.
हो ना, हो ना. आणि काल काय झालं, आम्ही ना पाण्यात खूप खेळलो आणि इतकं दमलो, यायला आम्हाला 12:15 झालं, डायरेक्ट झोपून गेलो.
हो.
पहाटे उठल्याच्या नंतर आवाज पण बदलला थोडाफार आणि सकाळी उठल्याच्या नंतर एडिटिंग केली, म्हणून ब्लॉग उशीर आला, कारण की एनर्जीच नव्हती व्हिडिओ एडिट करायला.
आणि आवाज पण बदलले आपले ना. हो.
तर म्हटलं जाऊ दे, पहाटे करू व्हिडिओ एडिट. आणि मला पण तो ठेचा पण इतका भारी लागत होता, पुरी होती तर इतका भारी लागत होता. मी विचार करते चपाती आणि भाकरी असले असते तर ना एकदम सोने पे सुहागा. सगळं जेवण छान झालं आणि हे जेवण आता रात्रीसुद्धा असणार आहे, कारण की दोन्ही वेळेसचं बनवलं होतं आणि साहजिक आहे दोन्ही वेळेसचं आपण बनवतो, जास्तीचंच जेवण बनवतो जेव्हा सण वगैरे असेल तर. आणि तुम्हाला माहिती असं खूप जास्त मी जेव्हा पदार्थ बनवते ना तर मनोज नेहमी खूप खुश असतात आणि तेव्हा भरभरून कौतुक करतात. आणि असं असतं ना, आपल्या घरातल्या माणसांनी जर पोटभर जेवण केलं ना तर आपली जी मेहनत असते ना स्वयंपाक बनवण्याची, तर ती सफल होऊन जाते. म्हणजे जो मेन माणूस पोटभर जेवण करतो ना तर मला असं वाटतं आपण स्वतः जेवण करण्यापेक्षा खाऊ घालणं ते मला जास्त आवडतं नाही का. म्हणून मग मी स्पेशली ना असं बनवत असते. आणि मला माझी
आणि मला फक्त खायलाच आवडतं, मला काही बनवता येत नाही. कधी कधी खूप रेअरली काहीतरी बनवून टाकतो मी, पण मला तर खायला खूप आवडतं. आणि कोमल तुम्हाला माहिती आहे भारी भारीच बनवत असते पदार्थ. असं काही मी तिचा नवरा आहे म्हणून असं काही आणि किंवा यूट्यूबर बोलायचं आहे म्हणून नाही सांगत आहे. जेन्युअनली ती खूप छान स्वयंपाक करते आणि तुम्हाला ते दिसत पण असेल स्वयंपाकामधनं की खूप वेळा काय होतं, असं काही टेस्ट करायचीच गरज असते असं नसतं जेवण समजण्यासाठी. तुम्ही लुकवरनं पण समजतं की छान झालं असेल. तर खरंच छान झालं होतं स्वयंपाक. आणि वेळेवर ते आपल्या बायकोची तारीफ केली पण पाहिजे मला असं वाटतं.
Thank you, thank you.
Next time पण आपल्याला जेवायला मिळायला पाहिजे छान. तर मग नाही नाही, तर मला असं वाटतं की आपल्याला ती खुश ठेवते तर आपण पण तिला खुश ठेवलं पाहिजे.
<laughs> असं का त्याच्यामुळं का? Thank you. Manoj तर खूप काळजी घेता आम्हा सर्वांची, तुम्हा सर्वांना माहीतच आहे. तर चला आता जेवण झालं, थोडंसं बसते म्हटलं, आणि कारण की आत्ताच जेवण झाल्याच्या नंतर जस्ट बसले मी, कंटिन्यू उभीच होते, मला 2-2.5 तास लागले मला.
<laughs>
आणि कपडे वगैरे चेंज करते, थोडं रिलॅक्स होते. आता बेला येईल माझी, दिवसभर पिकनिकला गेली होती, आल्यावर एकदम दमलेली असेल आणि तिला पण छान भरवते आणि मग थोडासा आराम करू आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. आमची बेला मॅडम मगाशी आली, थोडासा आराम केला. आणि तुला काय आवडलं आज?
मँगो,
आणि
पापड, भजी, पाणी.
पाणी. <laughs> तुला हे आवडलं? तर तुम्हाला मी सांगितलं मगाशी का बेला, मगाशी म्हणजे दुपारी, आता तर माहिती आहे का तुम्हाला 7:15 वाजले.
मी ट्रिपला गेलो होती.
हो, सांगितलं मी सगळ्यांना, बेला ट्रिपला गेली होती, हॉर्सवर बसली होती बेला.
मी ब्रेड बनवलं होतं.
हां, त्यांनी ती सगळ्या मुलांनी मिळून ब्रेड बनवला होता.
आणि ॲपल आणि जॅम टाकलं होतं, स्ट्रॉबेरी जॅम.
हां हां, तर मग त्या ब्रेडच्या आतमध्ये ॲपल
आपल्याला पण स्ट्रॉबेरी जॅम.
हो, तर त्या ब्रेडमध्ये स्ट्रॉबेरी जॅम टाकून तो ब्रेड बेक केला होता आणि ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या मुलांनी स्वतःचं जे बनवलं होतं ना तो ब्रेड बेक करून दिला होता. आणि बेलाने आल्याला तो खाल्ला. नंतर मग तिला सांगितलं आमरस बनवलेला आहे, मग आमरस खाल्ला तिला आमरस खाल्ला ती.
अजून काय मला?
हां, थोड्या वेळाने देते. आणि त्याच्यानंतर तिला मुगाची भजी पण खूप आवडली आणि आता कार्टून बघत बसली. हो ना, तिला म्हटलं थोडासा आराम करता, झोपली नाही मॅडम. आणि आमच्या मॅडमला खूप सर्दीसुद्धा झालेली आहे.
मला झाली.
मग तुलाच म्हणते मी. <laughs> किती बोलायला लागले बघितलं ना तुम्ही. चल बघ कार्टून. तर म्हटलं थोडासा चहा ठेवते आता. मनोज पण झोपलेले आहेत, त्यांचं ऑफिसचं काम झालं मगाशीच. आणि मी पण दमले होते सकाळपासून, किचनमध्ये होते, नंतर घरातलं काम हे ते. आणि बेला परी पण, सॉरी बेला म्हणते, परी पण झोपून गेली. ती तर दुपारीच आली होती स्कूलमधून, मग ती झोपली. हो, तर मी पण थोडासा आराम केला, आता फ्रेश वाटते, दमल्यासारखं झालं होतं मला.
सर्दी.
तर चला आता मी चहा बनवते थोडासा, मनोजला पण उठवते, चहा घेते. आणि स्वयंपाक तर करायचा नाही आहे, फक्त गरम गरम मला पुऱ्या करायच्या आहेत आणि मग भजीचं पीठ आहे ते भजी बनवायची, बाकी काहीच करायचं नाही आहे. आज संध्याकाळी थोडा आराम. जेवण झालं आम्हा सर्वांचं आणि दुपारी जेवढं पण जेवण बनवलं होतं ते सगळं संपलं. थोडंसं पीठ ठेवलं होतं मी परिबेलासाठी आणि त्या दोघींचं बघा चपाती चपाती खेळणं चाललं आहे. आणि बेलाने छान राऊंड शेपमध्ये बनवली. आणि मी आता तिला माहिती आहे आता मी व्हिडिओ एंड करणार आहे, तर ती लगेच ती चपाती लाटता लाटता इथे आली पळत पळत. आणि परी पण किचनमध्ये ते लाटतेच आहे.
मग बसते का?
हां, भाजते नंतर थोड्या वेळाने. ओके, तर छान होता आजचा दिवस आणि अक्षय तृतीया पण एकदम छान साजरी झाली. नैवेद्य छान दाखवला, पूजा केली आणि असं मनापासून पूजा वगैरे सगळं झालं ना व्यवस्थित, तर त्याचं वेगळं समाधान असतं. आणि नेहमीसारखं जेवण पण छान होतं. आणि हा असा आजचा व्लॉग होता. आणि या वर्षीची अक्षय तृतीया कशी वाटली तुम्हाला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि ऑफकोर्स तुम्हीसुद्धा सर्वांनी खूप छान छान पदार्थ केले असतील, भरपूर जणांनी पुरणपोळीसुद्धा केली असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटू नवीन.
हळूहळू बाय.